फुलंब्री तालुक्यातील तीर्थक्षेत्र बोरगाव अर्ज येथील गणपती मंदिरात अंगारकी चतुर्थी निमित्ताने मंगळवारी हजारो भाविकांनी फराळाचा आणि दर्शनाचा लाभ घेतलाय. तर शेकडो महिलांनी सकाळी सात वाजता सामूहिक आरती देखील केली आहे.
मंगळवारी सकाळी चार वाजता काकडा भजन करण्यात आले. सकाळी साडेसातला गणपतीची सामूहिक महाआरती महिलांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर येणाऱ्या भाविक भक्तांना दर्शन घेण्यासाठी मंदिर खुले करण्यात आले. येणाऱ्या भाविकांना साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. येथे दिवसभर भजन, कीर्तन, गणपती मूर्तीला अभिषेक असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी गणपती मंदिराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले. गणपतीच्या आरतीसाठी कुणालाही प्राधान्य न देता गणपती मंदिराच्या गाभाऱ्यात महिलांना सामूहिक आरतीचे प्राधान्य देण्यात आले. ग्रामस्थांच्या वतीने दोनशे पन्नास किलोची फराळसाठी साबुदाणा खिचडी बनवण्यात आली होती. गावात कितीही राजकारण असले तरीही सर्व ग्रामस्थ एकजुटीने येणाऱ्या भाविकांना कुठलाच त्रास होऊ नये यासाठी दिवसभर झटत असल्याचे चित्र दिसले. येथे राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांचे शिष्य ब्रह्मलीन पूर्णगिरी महाराज यांनी उमा महेश्वराचे महादेवाचे हेमाडपंथी मंदिर बांधले असून हे मंदिर गिरजा काठावर व गणपतीचे मंदिर गिरजा नदीच्या पात्रामध्ये असल्याने येथे निसर्गरम्य वातावरण असल्याने हे पर्यटन स्थळ देखील आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.